Satara शहरातील सदर बाजार येथील भीमाबाई आंबेडकर चौकात उभ्या असलेल्या टेम्पोला रिक्षाची जोरदार धडक लागली. सोमवारी सकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास झालेल्या या अपघातात रिक्षाचालक गंभीर जखमी झाले. रिक्षा टेम्पोच्या खाली अडकली, ज्यामुळे रिक्षाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. जखमी चालकाला स्थानिक नागरिकांनी जिल्हा रुग्णालयात दाखल केले असून अपघाताच्या नोंदीसाठी शहर पोलीस ठाण्यात दुपारपर्यंत माहिती दाखल झाली नव्हती.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.